आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या गडावर वक्फच्या लोकांनी दावा ठोकल्याचा दावा मंत्री नितेश राणे यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यामुळे महाराष्ट्रात एकच खळबळ माजली. आज आपल्यापुढे वक्फ, लव जिहादसारखी अनेक आव्हाने आहेत. विशेषतः आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या गडावर थेट वक्फच्या लोकांनी दावा ठोकला असे ते म्हणाले. नितेश राणे नाशिकच्या श्री क्षेत्र चिराई येथे आयोजित फिरता नारळी कार्यक्रमात बोलताना म्हणाले, हिंदू धर्म फार विशाल आहे, त्यात कोणावरही जबरदस्ती केली जात नाही. आमचा धर्म स्वीकारा, आमचा धर्म न स्वीकारल्यास तुला जिवंत ठेवणार नाही अशी बोलण्याची आमच्यात प्रथा नाही. आज धर्मांतरासारखी असंख्य आव्हाने हिंदू धर्माकडे वाकड्या नजरेने पाहत आहेत. हिंदू समाजाची लोकसंख्या कमी करून भारताला इस्लाम राष्ट्र बनवण्याचे काम आमच्या डोळ्यापुढे होत आहे. त्यामुळे कुणी आपल्या धर्माकडे वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याला जशास तसे प्रत्युत्तर देण्याची तयारी प्रत्येकाने ठेवली पाहिजे. जोपर्यंत आपल्या तो कडवटपणा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांची संख्या कमी होणार नाही. नितेश राणे पुढे म्हणाले की आज आपल्या पुढे वक्फ आणि लव जिहादसारखी अनेक आव्हाने आहेत. एकीकडे हिंदू धर्मामध्ये सर्वांना सोबत घेऊन वाटचाल करण्याचे शिकवले जाते, तर दुसरीकडे हिंदूंची लोकसंख्या कमी करण्याचे मोठे कटकारस्थान रचले जात आहे. वक्फच्या लोकांनी आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या वणीगडावर दावा ठोकला आहे. छप्पन्न मुस्लिम देशामध्ये एकाही देशात वक्फसारखा कायदा नाही. हा कायदा केवळ हिंदू राष्ट्र असणाऱ्या आपल्या भारतातच अस्तित्वात आहे. विशेष म्हणजे वक्फ बोर्डच्या लोकांनी अचानक तुमच्या जमिनीवर बोर्ड लावला तर तुमच्या हक्काची जमीन त्यांच्याकडून परत मागण्याचा तुम्हाला अधिकार नाही. त्यामुळे आपण जागरूक होऊन वावरलो नाही तर उद्या आपल्याला हे लोक घरातील पूजा अर्चा सुद्धा करू देणार नाहीत. त्यांचा दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा प्रयत्न असून त्यांचे सर्वात मोठे हत्यार म्हणजे धर्मांतर आहे. त्यांना हिंदूंची लोकसंख्या कमी करायची आहे. त्यामुळे वारकरी संप्रदाय म्हणून आपण जागरूक राहायला हवे, असेही नितेश राणे यांनी यावेळी बोलताना सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.